हजारोंच्या संख्येने मराठा बांधव मुंबईच्या दिशेने रवाना. हिंगोली जिल्ह्यातील सकल मराठा समाज बांधव मनोज जरांगे पाटील यांचे हात बळकट करण्यासाठी अंतरवाली सराटीच्या दिशेने रात्रीपासून रवाना होत आहेत. असंख्य मराठा बांधव आज सकाळपासूनच वसमत, परभणी, हिंगोली, औंढा, परभणी या मार्गे जात आहेत. एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, असं म्हणत हिंगोलीजिल्ह्यातूनहजारोच्या संख्येने मराठा बांधव अंतरवाली सराटी येथून मुंबईच्या दिशेने मनोज जरांगे पाटील यांचे हात बळकट करण्यासाठी निघाले आहेत.
माझं नाव दशरथ गंगाधर साळवे. मी रांजोना येथून, आम्ही सर्व गावकरी मंडळी रा आंतरवाली सराटी येथून अ, एकंदरीत आमच्या गावातून जवळपास शंभर लोक निघत आहेत, कारण अ, दोन दोन तीन पिकअप आहेत आणि दोन चार गाड्या असे म्हणून आम्ही शंभर लोकांचा आमच्याकडे नोंदणी आहे आणि बाईक बाकी काही अ, रेल्वेनं काही बसनं सुद्धा येणार आहेत.
एकंदरीत किती लोक? आता कसा प्रवास होणार आहे?
आता आमचा इथून प्रवास आम्ही परभणी मार्गे आंतरवालीतून जरांगे पाटलासोबत अ, शिवनेरी आणि शिवनेरीहून डायरेक्ट मुंबईला जाणार आहोत.
काय मागण्या काय आहेत?
मागण्या आमच्या हेच आहेत की आम्हाला ओबीसीतून आम्ही कुणबी आहोत आणि आमचे सर जे काही स- सगळे सोयऱ्याच्या आद्या- प- प्रमाणपत्र निघालेले आहेत ते, कारण आमचे सोयरे जे आहेत आता पळसगावला इथं काही नोंदी गवसल्यात, काही अशा ज्या नोंदी गवसल्या त्या आधारे आम्हाला सगळे सोयऱ्याच्या आधारे अ, कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसीतून आम्हाला आरक्षण द्यावं ही आमची अ, प्रमुख मागणी आहे आणि त्या मागणीसाठी आम्ही अ, जरांगे पाटला पाटलाला सपोर्ट करण्यासाठी मुंबईला जात आहोत.
माझं नाव अशोक कराळे. मी हिंगोली जिल्ह्यातील औंढा तालुक्यातील आसोला हे डोंगरदर्यातलं वसलेलं गाव. या गावामध्ये अत्यंत अल्पभूधारक शेतकरी, शेतीवर अवलंबून सगळं हे मराठा समाजाचं गाव. इथून अ, अ, आम्ही आता आंतरवालीकडे निघालेलो आहेत आणि आंतरवालीतून आम्ही जरांगे पाटलासोबत अ, मुंबईला आझाद मैदानावर आमरण उपोषणासाठी जाणार आहोत.
किती जण जाणार आहेत?
आम्ही माझ्यासोबत एक तीन बोलेरो पिकअप, साठ जणांचा ताफा आहे. सगळे गावकऱ्यातून तळागाळातल्या येणाऱ्या मराठा समाजातून वर्गणी करून आम्हाला जरांगे पाटलाचे हात बळकट करण्यासाठी मुंबईच्या दिशेने गावाच्या आदेशानुसार आम्ही निघालेलो आहेत. जोपर्यंत आम्हाला मराठा आणि कुणबी एकच आहे असा अध्यादेश जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत आम्ही गावाकडे फिरणार नाहीत. आता शिकून सवरून खूप माती झाली आहे, हाताला काम नाही, यासाठी खूप वेदना आहेत. शिष्यवृत्ती नाही, मुलाच्या हाताला काम नाही, शिक्षणामुळे हा समाज मागास झाला आहे. आणि मनोजदादा जरांगे पाटलांनी तेवीस ऑगस्ट आपले तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला आज लढा तीन वर्षापासून आहे. एकदा शासनाने वीस जानेवारीला अध्यादेश दिला होता, परंतु त्याची अंमलबजावणी आतापही नाही. शिंदे सरकारनं ही अध्यादेश देऊन आम्हा मराठा समाजाची फसवणूक केली. शिंदे गेले, आता फडणवीस आले, परंतु या फडणवीस सरकारने सुद्धा गेली चार महिने मनोजदादा जरांगे पाटील हे आमच्या आझाद मैदानावर उपोषणाची परवानगी मागतात. परंतु आता काल आम्हाला मीडियाद्वारे कळालं की त्यांची परवानगी परवानगी नाकारली आहे. हे फसवं सरकार आहे असा घा विश्वासघात आमचा मराठा समाजाचा या सरकारकडून केला जात आहे. परंतु आम्ही कोर्टाचा नाही तर ही लोकशाही आहे आणि लोकशाही मार्गानं लोक या लोकतंत्रामध्ये लोकांचा विचार हा सर्वात भक्कम विचार आहे. आम्ही कोर्टापुढे जाऊ आणि कोर्टाच्या आदेशाला मनोजदादांना जरी समजा आदेश दिले, कोर्टाने जरी आदेश दिले असेल तरी सुद्धा आमचे दादा आता थांबणार नाहीत. कारण हा किती दिवस चालायचं? माझी मी स्वतः सुशिक्षित आहे, मला नोकरी नाही. आता जी माझ्यावर वेळ आली ती माझ्या पुढच्या पिढीवर येऊ नये, माझ्या मुलाबाळावर येऊ नये, यासाठी मी जीवाचं रान करेन आणि मनोजदादाचे हक्कम बंद करेन. आरक्षण घेतल्याशिवाय आता माघार नाही. एकच उपाय, मराठा आणि कुणबी ही एक आहे असा अध्यादेश करा, सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करा, ही आमची तळागाळातून मागणी आहे. धन्यवाद.